नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एवढ्या भर पावसात मला हे घेऊन चालले फिरायला. फिरायला म्हणजे जास्त लांब नाही नेत ते मला, हा, घरापासून जवळ आहे.
घरापासून जवळच आहे.
हे इथे आहेत, मी इथे गाडी चालवतोय. ताई आणि दाजी पण गेलेत लांब फिरायला, तर हे म्हटले चल मी तुला आज घेऊन जातो. मम्मींना पण घेऊन येणार होतो, पण मम्मी म्हटलं मला नाही यायचं, माझं दुखतंय, तुम्ही जाऊन या, म्हणून आम्ही दोघं आलोय. तर आम्ही आलोय मंदिरात आलोय आम्ही खांडगावला. तर फायनली आम्ही मंदिराजवळ आलोय. थांबा, ब्लर झालं होतं. हा, हे बघा, खांडेश्वर महादेव मंदिर. इथं मंदिर आहे आतमध्ये.
पहिलं आपण वरती फिरून यायचं का?
जायचं का वरती? चला ना.
मग खाली येऊ, कारण की वरचा जरा सगळ्यात भारी आहे ना.
हा, जाऊ, चला. ओके, कारण हा वरती जास्त भारी आहे, रील्स वगैरे काढता येतील. आणि परत आम्ही खांडगावला नेहमीच येत असतो. मग खाली येऊन आपण थोडंफार इथं फिरू, दर्शन घेऊ.
मंदिर वगैरे दाखवून तुम्हाला मस्त पैकी दर्शन वगैरे घेऊ.
हा हा, दर्शन जे संगमनेरचे असतील त्यांना तर माहितीच असेल मंदिर कसं आहे कसं नाही. जे नसतील, हा ना, पाऊस बघा, सगळं ओललंय, सगळं सगळं ओललंय.
पाऊस बघा किती झालाय पाऊस.
आता सावकाश नाही मला वरती डोंगरावरती. हा हा, नाही तर पाडतान. तर हा हे डोंगर वरती इथं जायचंय आपल्याला, हो ना? हाच आहे ना?
हा, त्याच्यावरती जायचं.
त्याच्या पण वरती, म्हणजे त्याच्या त्या साईडने जायचंय. आणि भरपूर ओला रस्ता इथं का?
तिथे आता बोर मारू राहिले बघ, बोर. हा, ते काय आहे नाही बोरचे
हा, लय गाडी हलवते बाबा. हे नर्सरी आहे ना, हे पांढरं?
नर्सरी, त्याच्यामध्ये असतात झेंडूची रोप असतात.
हा, माहितीये मला. चला ना, आपण घेऊ आपल्या घरासमोर लावायला.
नको झेंडू नको, आता झेंडू जास्त खराब होतात पावसाळ्यामध्ये.
हा का? माझ्या मम्मीच्या घरी ना आम्ही झेंडू लावलोय, सगळं सगळं लावलोय.
त्या साईडला बघ,
काय म्हणत होते?
झेंडू बघा कसलं तू हे आहे झेंडू.
झेंडू.
हा, तू आहे झेंडू.
हे आहे झेंडू बाम. लय हसतात ना.
हे बघ झेंडूचे बघ किती मोठे आहे.
झेंडूचीच बाग आहे ना सगळी.
खराब होऊ राहिली ना झेंडू, पडतात ना पावसाळ्यामध्ये.
हा, म्हणून का
या साईडला आहे गिन्नी गवत.
आहे तरी भरपूर शेत आहे इथं. आता प्रत्येक शेत काय काय, मला तर भरपूर असे शेतांची नावच नाही माहिती, म्हणजे पिकांची मला भरपूर नावच नाही माहिती. पहिले तर हेच सांगतात मला. भाजी बिजी असली का ती तरी कळते, पण कधी कधी गवत बिवत काय म्हणते त्याला, घास बीस असलं का असं वाटतं मेथीची भाजी आहे का काय. <laughs> लय हसू नका, कळलं ना? दव पडतात हो. हे बघा, आता हे मंदिर आहे, वरती कमान दिसली का?
इच्छापूर्ती कपारेश्वर शिव मंदिर.
आता तुम्हाला आता वरती नेणार खरे, पण भीती वाटू राहिली.
इथं बघ सगळे आंब्याचे झाडे बरं का.
हा ना, वाव, क्या नजारा है भाई.
This is आंबा. नजारा नजारा अभी तो तुम्ही अजून ऊपर देखो क्या नजारा आहे.
बघा हे असं सगळं.
आपलं डायरेक्ट असं जायचं 360 वरती डायरेक्ट.
हा ना, म्हणून म्हणते सावकाश न्या.
हा, पहिले इकडून पायऱ्या होत्या, आता पण इकडूनच आहे, पण इकडून लय लांब जातो ना. आता एक रस्ता केला इथून.
हा हा. आणि हा हॉल आहे लग्नाचा, म्हणजे इथं लग्न वगैरे करू शकतात.
हा लग्नाचा हॉल आहे इथं. या लग्नाच्या हॉलमध्ये कसं माहिती आहे भूमी, जे गरीब लोक असतात ना, फक्त देणगी देऊन लग्न होतात नाही का.
हा हा हा
आता ह्या साईडला पण अजून एक हॉल आहे, नवीन एक हॉल बनतोय.
हा का? हा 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 हा. मी आलते तेव्हा हा हॉल नव्हता, फक्त तो हॉल होता. आणि मला एक मिनिट कॅमेरा पुसू द्या.
एकच हॉल होता.
आणि मला फक्त एवढं माहितीये का त्याच्यात म्हणजे नाही का जे गरीब वगैरे असतात ना ते तिथं लग्न वगैरे करतात असं वगैरे.
पाय काढा.
बघा चढले वरती बाबू, लय भीती वाटते.
इथे वाटायचं कसं घाबरते बाबा, इतके दिवस झालं माझ्या संग ड्रायव्हिंग वगैरे बसत असते, पण कशाला घाबरती,
घाबरते मी, काय करू?
एवढं घाबरून नाही चालत भूमी.
नाही घाबरते. हे बघा इथं आलं मंदिर.
पप्पा पप्पा
हेच आहे ना मंदिर? हेच आहे ना मंदिर?
हा हे वरती
हे म्हणजे हे नाहीये, इकडे आहे मंदिर. हे अशी राहणारे लोक.
त्याच्यावरती हे बघा पायऱ्या.
हा हे बघा इथं खाली, इथून पण चढून चढून येता येतं, पण आपण गाडीने आलो ना.
हा गाडी आता काय राहिले भाऊ, चालायला काहीच राहिलं नाही, सगळीकडे कुठंच राहिलं नाही चालायला.
तेच ना, मी घसरून पडेन. इथून पण सीड्या होत्या.
तिथून पण शिराय बघ, डायरेक्ट आपल्याला वर जायचं कळसापाशी.
हा कळसापाशी.
हा
बापरे, कुठून?
काय तू
बापरे, बघा इकडे मंदिर आहे.
अरे कुठून
इथून इथे मी पहिल्यांदाच येते. हा इथे नव्हते आले.
अजून काय आली तू?
नाही, कळसापाशी वगैरे नाही आले मी, फक्त नाही आले.
अगं आली भूमी,
वाव, संगमनेर.
हे संगमनेर नाही
<laughs>
घोड्यावर बसले बघ, शर्ट नको धरू माझं.
मला भीती वाटते म्हणून सांगत होते नका आणू.
हे गाईज, भूमी आता कुठं आली असते तू?
आता मी डोंगरावर आली.
हे बघा, हे आहे ही अशी एक वाट आहे नाही का, इथून <coughs> इथून असं एकदम वरती मस्त जातात. आपल्याला अजून वरती जायचंय मित्रांनो, एकदम मस्त मस्त आहे. आता या झेंडू बॉम्बला मी वरती घेऊन जातो.
पण मी काय म्हणते,
ही झेंडीच ना <laughs> काय भूमी?
मी घेऊन चालली तुम्हाला, कळलं ना? हा, इथं सोडून गाडी घेऊन निघून जाईन.
हा तो घेऊन चालले का?
हा
हा तर चला मित्रांनो, आता आपण गाडी काढूया मस्तपैकी. इथून सरळ वरती जाऊया, आपल्याला लय वरती जायचंय.
इथं असे दोन रस्ते पडतात, इथे एक जायचंय आणि इथे एक जायचं. कुठं जायचंय आपल्याला?
आपल्याला ह्या अंगाला जायचंय, या अंगावरून आलो नंतर ह्या अंगाला जायचंय.
म्हणजे इकडे पण जायचंय आणि इकडे पण जायचंय का?
हो पहिले इकडे जायचंय, तिकडे ती वरती छत्री आहे, तिकडे जाता आलं तर जाऊ, नाही तर पोरं जास्त असले तर नाही जायचं.
नाही नाही, हा नाही, म्हणजे आपल्याला जाता आलं तरच जाऊ. गाडीने गाडी बिडी खूप घसरली बिसरली तर नको बाई.
घाबरू नको तू, नाही काय होत.
नाही, मी नाही घाबरत म्हणा, पण रस्ता
हा हे बघ रस्ता दाखव, रस्ता कसा आहे बघ. इथं खडक खडक ओ कला चाल के
तसं मला यांच्या गाडीवर आणि यांच्यावर दोघांवर विश्वास आहे.
बघा, विश्वास म्हटल्या म्हटल्या मला घाबरून टाकलं. हे भगवान, मी इतके घाबरले होते ना आता, शपथ, माझ्या हातातून फोन लडलड लडलड करायला लागलेला. हा रस्ता आहे ना हो असा म्हणून, बाकी काही नाही.
कशाला घाबरायचं? रस्ता म्हणजे पाऊस पडलाय त्याच्यामुळे रस्ता असं झालाय.
हा. पण एक आहे, माय मिस्टर is दुनियामधला बेस्ट ड्रायव्हर माणूस आहे.
वर जाणार नाही,
कुठलीही गाडी आणि किती लांब आणि कसल्याही रस्त्यावर कशी चालू शकते. बापरे, या रस्त्यावर न्यायची का?
या रस्त्याने चालू शकत.
ना, तेच म्हटलं, एवढा पण बेस्ट ड्रायव्हर नाही माझा नवरा बर का. या रस्त्यावर मी नाही येणार. आणि आता वर आल्याला पाऊस लागलाय.
आता इकडून खाली उतरावं लागेल, लय पाऊस आलाय.
हा, चला पटकन.
खूप अशा गोष्टी आहे आमच्या भिजून जातील.
हा. हा, खूप खूप आम्ही भरपूर असं सामान सरप्राईज घेतलेलं आहे.
तर आता आम्ही चाललोय खाली, कारण की खूपच असं इकडं काय म्हणतात गलिच्छ वातावरण झालं आहे.
हा. <laughs> गलिच्छ नाही, वर्षा बसरती.
म्हणजे
<laughs> काहीतरीच बोलते मी पावसाच्या घरात.
हा ना, इकडं आहे, इकडं आहे बघ, इकडं आहे वरती जायला.
नको नको,
हा इकडं खाली.
चला तर थांबूया जरा, पाऊस लय जोरात यायला लागलाय.
तर फायनली मित्रांनो आमची गाडी तिकडे गेलेली नाहीये वरती. ती बघा तिकडं, तिथं वरती तर बघा त्या साईडला वरती काही गाडी गेलेली नाहीये. आणि पायी पायी जायला म्हणलं तरी भूमी म्हणते मी पडून जाईन, माझ्या हिल्याचा चपला आहे.
हील आहे माझी यार.
हा ते बघा
आता दाखवू नका, तुझा फार खाचडा.
तिची चप्पल फार खराब होऊन गेलेली आहे. तर मित्रांनो हे बघा या साईडचा नजारा पूर्ण, हे बघा या साईडचा नजारा पूर्ण. भूमी पण कसं आणलं तुला फिरायला मी? थोडं छोटं ठिकाणी काय ना, कसं आणलं पण
खूप छान. छोटं ठिकाण नाहीये ऍक्च्युली, खूप मोठं आहे, पण वरती जायला इच्छा नाही, पडून जाईन मी घसरून खुसरून.
इच्छा म्हणजे तिथं रोडच नाही व्यवस्थित, रोडच नाही का बाई. जाऊ ना आता फिरायला.
हो.
आता कुठं जाणार फिरायला तू घेऊन मला?
आता जाणार आहे मी, घेऊन जाणार आहे तुम्हाला.
हा चला उतरा. पिशवी घेतले का आपल्या नीट व्यवस्थित?
घेतल्या बाबा, मस्त वाटलं इकडं.
अटॅक.
आणि बघू शकता मी किती खरकटी झाली.
त्या साईडला जाऊ मी पण आपण तिकडे बघ. हा तिकडच्या बाजूला जाऊ, तिकडे जाऊ, तिकडे चांगला रोड आहे थोडा.
नको आता. हा हा, तिकडे जाऊ, चला बघू आपण आधी.
मी बघितलंय की तिथला रोड.
बरं ठीक आहे, चला मग.
हा तर फायनली मित्रांनो आम्ही आलो आहे या छत्रीखाली. काय भूमी, इथं होता एकदम व्यवस्थित रोड. हे बघा ही पूर्णपणे अशी छत्री इथं मस्तपैकी मित्रांनो.
हा, इथे छत्री म्हणजे इथं रोड म्हणजे हे जवळ आहे, ते वर आहे ना थोडस म्हणून.
ते वरती म्हणून जाता येत नाही तिकडे. ते बघा किती वरती येते, तुम्हाला दाखवतो मी आता डायरेक्ट झूम होईल आपल्या इथं. हे बघा, एवढ्या वरती आहे भूमी, बघा किती झूम होतो याच्यात. पाहिलं काय भूमी, कसं वाटलं पण तुला? जाऊ दे,
खूप छान वाटलं, हा रिलॅक्स वाटलं.
एकदम मस्त वाटलं ना.
भरपूर दिवसांनी फिरायला आले ना. घाला अजून नाकात घाला कॅमेरा, लांब व्हा ना जरा.
अगं लांबच आहे बाई झेंडू. <laughs> इतक्या लांब कॅमेरा असून पण ही बाई म्हणते की अजून घाला नाकात, घाला कॅमेरा, घाला नाकात. मित्रांनो एकदम भारी ठिकाणी पाऊस आल्यानंतर ना हा काय मजा येते फिरायला.
वाव, छत्री लय भारी आहे. उचलून घ्या आपण.
अगं बाई अगं लय मस्त. तर बघा तिकडे किती पाऊस चालू आहे त्या साईडला, दिसलं का?
ऐका ना, ही छत्री
बोल.
ही छत्री उपसून घ्या, आपल्या घरी लावा आहे ना.
आपल्याला बाजारात बिजारात. हा.
एवढंच राहिले. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणलो होतो मगाशी मी कळस, हे बघा हा कळस, जुना कळस म्हणतात नाही का. आणि लय बेकार बेकार लोक काही नावं टाकत असतात, छत्री बित्री काही सोडत नाही, बार वर सोडून कृष्णा सुरत बिरत काही ते पाय त्या कोपऱ्यात टाकून ठेवले.
कृष्णा.
MS 17 बित्रा काय हो, अवघड पोरं आहे लय, जरा आपलंच खराब करून टाकतात सगळं. ते बघा हे पुढे आहे आमचं पूर्ण संगमनेर, इकडून पूर्ण संगमनेर दिसत या साईडने पूर्ण. हे आहे आमच्या भाऊची गाडी, भाऊ आज गाडी इकडेच ठेवून जाईल. काय का भूमे?
मग काय गाडी घेऊन जातील का फिरायला?
हा
गाडी घेऊन जातील फिरायला.
तर मित्रांनो एकदम मजा येते, तुम्ही असं पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. थोड्या वेळाने आता लय पाऊस चालू होणार आहे आम्हाला असं वाटतंय. हे गाईज, यानंतर आम्ही खूप लांब असं फिरायला जाणार आहे, है ना भूमे? चुंबकाची चोळी बाई रंगाने रंगायलंय, तुझी माझी जमल जोडी असं ताऊ काय र, टंगणंग टंगणंग.
श्रीवल्ली.
अवघड आहे. फायनली मित्रांनो आता आम्ही आलोय घरी. तर हे बघा किती खराब झालो मी, आणि डोळा हे बघा मी पण किती खराब झाली, दाखव बघा.
हे बघा मी पण किती खराब झाले.
हे बघा पूर्ण ड्रेस खराब झाला चिखलानी.
मग मी मागे बसले होते ना.
हा आणि मित्रांनो काहीतरी गेलंय माझ्या डोळ्यात, एकदम मोठी गाडी अशी पास झाली नंतर जेवढा चिखल दिवसभरातला उडाला ना तेवढा या खटीच उडालाय.
<laughs>
आणि मित्रांनो सगळं दाखवायचं होतं पण पाऊस बघा किती जोरात चालू आहे, त्याच्यामुळं दाखवता नाही आलं.
आम्ही हा मंदिरात गेल्या गेल्या पाऊस आला जोरात आणि व्हिडिओ फोनची चार्जिंग पण संपत आली होती. आता घरात आलो, 1 मिनिट चार्जिंग लावला, ऑन केला आणि लगेच व्हिडिओ काढला.
हा तर चला मित्रांनो हा व्हिडिओ आता इथं स्टॉप करून टाकतो आणि आपले व्हिडिओ आता रेग्युलर पडत जातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायचा अजिबात विसरू नका. चला बाय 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 कर.
बाय.